उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या वतीने मुंबईत महानोकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यात 10,000पेक्षा अधिक तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याचे कार्य माजी मंत्री आमदार अनिल परब यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे होते. याप्रसंगी जागृत महाराष्ट्रशी बोलताना संजय मानाजी कदम यांनी सांगितले की या मेळाव्यात प्रत्येक तरुणांना त्यांच्या शिक्षणाप्रमाणे नोकरी देण्याचे कार्य करण्यात आले आहे. यातून अंधेरी विधानसभेतील 700पेक्षा अधिक तरुणांना रोजगार उपलब्ध झाला आहे.
आज या ठिकाणी ॲडव्होकेट अनिल परब, ग्रॅज्युएट काउन्सिलचे आमदार, विभाग प्रमुख आणि शिवसेना नेते यांनी संपूर्ण मुंबईमध्ये जे नोकरी महामेळावा आहे तो या ठिकाणी ठेवलेला आहे. आपण पाहत असणारच की फार मोठी अफाट गर्दी या ठिकाणी आहे आणि प्रत्येक जो या ठिकाणी भरतीसाठी येतो आहे तो उच्च शिक्षित आहे आणि ज्याचं एज्युकेशन नाही झालेलं आहे अशांना देखील नोकरीची व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे. बऱ्याचशा कंपन्या याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आपण पाहू शकता माझ्या मागे ह्या सर्व मोठमोठ्या कंपन्या आहेत, ह्या सहभाग घेतलेला आहे आणि ह्या नोकरी महामेळाव्यामध्ये साधारण 17-18 हजार नोंदणी झालेली आहे आणि त्याच्यापैकी ऑन the spot job जे आहे, नोकरीचं सर्टिफिकेट हे देखील त्यांना ऑन the spot देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. सन्माननीय उद्धवजी ठाकरे आणि आदित्य साहेब यांच्या शुभ हस्ते सकाळी जे इंटरव्ह्यूमध्ये पास झालेले आहेत त्यांना लगेच नोकरीचं सर्टिफिकेट या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे उद्यापासूनच त्यांची नोकरी सुरू होणार आहे. आणि ह्या महाराष्ट्रामध्ये सध्या जसं हे राज्य सरकार आहे हे काही ना काही निवडणुकीसाठी आमिष दाखवण्यासाठी काही मतदारांना गाजर दाखवण्याचं काम करतायत, तर त्या विरुद्ध जाऊन आम्ही सर्वसामान्य माणसाला जी गरज आहे आता महाराष्ट्रातील त्यांना ही संधी आम्ही उपलब्ध करून देतो आहे. प्रचंड प्रतिसाद सकाळपासून पाहत आहे की 8 वाजल्यापासून जी गर्दी आहे ती गर्दी कायम या ठिकाणी आता 2 वाजलेले आहेच आणि हे 5 वाजेपर्यंत हा संपूर्ण नोकरी जे द्यायचं काम आहे हे महामेळाव्याच्या माध्यमातून सुरू राहणार आहे.
एकीकडे महाराष्ट्रातून उद्योग इतर राज्यात जातात आणि त्याच वेळेला शिवसेना अशा प्रकारचं नोकरीचा महामेळावा आहे.
राज्य सरकारला काहीच पडलेली नाही आहे सध्या. राज्य सरकार फक्त बोगस काम हे त्यांच्याकडून होत आहे. फक्त त्यांना माहिती आहे की ठेके द्यायचे आणि खोके घ्यायचे, हे एवढंच काम मुख्यमंत्र्यांकडे आता राहिलेलं आहे. पण त्यांनीच अनाऊन्स केलेलं आहे की मी एका मिनिटाला एका सेकंदाला एवढ्या सह्या करतो. म्हणजे सह्या करायचं, ठेके दारांसाठी काम करायचं आणि सर्वसामान्य जनतेला हे सगळ्या विषयापासून वंचित ठेवण्याचं काम हे राज्य सरकार करत आहे. आणि ह्या निवडणुकीमध्ये ही जे मतदार आहे, ही जनता आहे महाराष्ट्रातली, मुंबईची, ही नक्कीच ह्या राज्य सरकारला हरवल्याशिवाय राहणार नाही.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या माध्यमातून आणखी एकदा सिद्ध झालेलं आहे की गेली अनेक वर्षाची शिवसेना नेहमी कामगारांच्या बाजूने आहे, कामगारांच्या पाठीशी आहे, पुन्हा ते सिद्ध केलेलं आहे.
नाही, शिवसेना ही सर्वसामान्यांसाठीच गेली अनेक वर्ष काम करत आहे, परंतु आत्ताची जी काही बेरोजगारी आहे किंवा जे मुलं शिकतायत, शिक्षण घेतात, पण त्यांना नोकऱ्या नाही आहे, अशांसाठीच शिवसेना या अगोदर देखील काम करत होती, ती आज देखील काम करते. आणि आज आपण पाहत आहे की किती मोठी बेरोजगारी झालेली आहे. आज या ठिकाणी जे आलेले आहेत मुलं, हे IT सेक्टरसाठी रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत, बँकिंग सेक्टरसाठी रांगा लागलेल्या आहेत. याचा अर्थ असा आहे की तुम्ही जे काय राज्य चालवत आहे ते कोणासाठी चालवत आहे हा आता प्रश्न पडलेला आहे. तुम्ही फक्त अदानी आणि अंबानीसाठीच हे राज्य सरकार चालवत आहे असं सिद्ध झालेलं आहे.
पदवीधर मतदारांनी जो निर्णय घेतला होता मतदानाचा, त्या मतदानानंतर ॲडव्होकेट अनिल परब आमदार झाले पदवीधराचे, निर्णय योग्य होता पदवीधर मतदार?
पदवीधर मतदार संघातून ॲडव्होकेट अनिल परब साहेब जिंकून आलेले आहेत आणि जिंकून यायच्या अगोदर त्यांनी हे ठरवलं होतं की मी आमदार झाल्यानंतर पहिलं ह्या मुंबईसाठी नोकरी महामेळावा हे मी घेणार आहे आणि जास्तीत जास्त ग्रॅज्युएट असतील आणि जे ज्यांना छोट्या नोकऱ्या पाहिजेत त्यांना देखील ह्या मुंबईमध्ये आपण तेवढं मोठं व्यासपीठ तयार करून देऊ. आणि मुंबईमध्ये आज बघा, तुम्ही पाहताय की मुलं रांगेत उभे आहेत, मुलं रजिस्ट्रेशनला तेवढीच गर्दी आहे, की एवढी बेकारी हे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. कारण याचा अर्थ हे आहे की इथले महाराष्ट्रातले उद्योग ह्या केंद्र सरकारने, राज्य सरकारने हे गुजरातला पाठवून दिलेले आहेत आणि साहजिकच गुजरातला कोणी त्या ठिकाणी कामावर जाणार नाही आहे आणि जी काय बेरोजगारी आहे त्याच्यासाठी हे आम्ही सातत्याने काम करणार आहोत.
जागृत महाराष्ट्र न्यूज संपादक अमोल भालेराव, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.